मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा. मेरे
मायबाप निघून गेल्यावर 10 लाख खर्च करू नका. आई वडील निघून गेल्यावर 2-4 लाख अजिबात घालू नका. तुमची आई जिवंत असताना तिच्या कपाळाला, तिच्या पायाला तुमचं कपाळ लावा. तुमचे वडील जिवंत असताना त्यांचं दर्शन. मी कायम सांगतो, तुम्ही कितीही प्रयत्न केला तर पृथ्वीची प्रदक्षिणा तुम्हाला होणार नाही. कधी मिळू आपल्याला ते मिळणार नाही. पण आता ऐका ओवी, पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणा मारल्यावर जे पुण्य मिळतं का ते रोज मिळेल तुम्हाला. काय बोलता महाराज? हो. पुन्हा ऐका, काशीला एकदा जायला वेळ नाही आपल्याला बाई. एकदा काशीला, काशीला म्हणतो मी, काशीला 2 लक्ष प्रदक्षिणा मारल्यावर किती पुण्य मिळेल ते पण तुम्हाला रोज मिळेल. सांगा महाराज लवकर कधी मिळेल, कळू द्या आम्हाला, सांगा लवकर. ओवी ऐका, ओवी फार गोड. काशीला 2 लक्ष प्रदक्षिणा रोज घडतील, कधी घडतील ऐका. काय? 3 पृथ्वी प्रदक्षिणा परियसी, 2 लक्ष प्रदक्षिणा वाराणसी, एक नमस्कार करिता मातेसी, इतुके पुण्य होय. जिवंत असणाऱ्या माय बापाच्या पायाला तुमचं दिवसातून एकदा मस्तक लागलं, एवढं पुण्य तुमच्या पदरात पडलं बुवा. माय बापे वो केवळ काशी. हो स्वरदार दुर्गा रागी. माय बापे वो केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके वो काय केले. प्रश्नार्थक विचारले, काय केले पुंडलिकानं? आई वडिलांना सेवा करून देवाला उभं केलं, बरोबर आहे. चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांत, मोक्ष मार्गीचा सांगा ज्ञानोबा माझा. तिचं रिमोट देवाच्या हातात. यश अपयश, लाभ हानी, जन्म आणि मृत्यू. जगण्याच्या इच्छेने माणसं फार प्रयत्न करतात ना, अचानक मृत्यू येतो, पेपरला बातमी येते, गेला.